नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी पाहणार आहे कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची माहिती व लाईव्ह कांदा निलाव जाणून घेणार आहे सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
साडे पंच्याहत्तर, 900, 900 रुपये, 925, 950, 1025, 1025, 1025, 600, 625, 650, 700, 800 रुपये, 25, 50, 850, 55, 75, 900, 925, 925 किती आहे? 950, 1000, बस, 25, 1 30, 50, 75, 1075, 1100, 11.25, 11.5, हे अमोल 1200, 12.25, 1250, 1250, 1250, 1300, 1300 रुपये, 10, 13 25, 13 25, 50, 13 50, 13 50, 55, 13 55, 13 55, 60, 75, 1025, 50, 75, 1100, 11.25, 11.5, 75, 1200, 1200 रुपये, 1200, 500, 400, 500, 525, 550, 600, 600, 600, 600 रुपये बोलतोय, 600 रुपये.
1100.
कुठे गेला आमचं बीजी कैलास? 11.25, 11.5, 1200, 1225, 1225, 1250, 1250, 12.5, दोन आले हो, 12.5 दोन आले. हा 75, 12 75, काय करू? दोन आले होते. 750, 800, 800 रुपये, 825, 850, 900, 900 रुपये. बोला.
200. दोन ठिकाणी 13.25, 13.30, 13.50, 1350 रुपये दोन. Hotel city. 1250, 75, 1300, 1300, 1300, 13.15, 13.15, 13.15, 13.15. किती करा सिटी.